नमस्कार मैत्रिणींनो, मी सुखदा. आज आपण बनवणार आहोत साबुदाणे वडे. त्यासाठी लागणारं पहिले साहित्य बघून घेऊया. इथे मी साबुदाणे घेतले आहेत पाव किलो, हे चार तास भिजवून ठेवले होते मी. त्यानंतर चार बटाटे, शेंगदाणे खरपूस भाजून एक वाटी, एक लिंबाचा रस, एक दहा सात आठ मिरच्या कुटून घेतल्या आहेत, एक चवीनुसार मीठ, साखर आणि जिरे. आता आपण बघणार आहोत रेसिपी. त्यासाठी आपण पहिले हे भिजवलेले साबुदाणे घेतले आहेत बाउलमध्ये एका. त्यानंतर आपण हे जे बटाटे आहेत ते छान असे कुस्करून घेऊया. बटाटे आपण छान कुस्करून घेतले. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊ पहिले. ते इथे मी बटाटे मिक्स करून घेतले. आता आपण यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर जिरं, साखर आणि मिरच्या कुटलेल्या. तर हे पुन्हा आपण चांगलं मिक्स करू. मी आता थोडं चवीनुसार मीठ टाकते. हे सेंधव मीठ इथे घेतलंय, ते जास्त नाही टाकायचं, खारटपणा असतो त्याला ऑलरेडी, त्यामुळे मी ते जास्त नाही टाकत. आता मी इथे लिंबाचा रस काढून ठेवला होता एका, तो टाकते. पुन्हा मी हे सगळं मिक्स करते चांगलं. आता हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण इथे ना पहिले बघून घेऊया बाइंड होत आहे का छान. इथे आता छान असं बाइंड झालेलं आहे. हे बघा, असं छान जर गोळा तयार झाला तर समजायचं यामध्ये आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित छान झालेलं आहे बटाट्या वड्यासाठी. हे बघा, हे असं छान सारण आपला बटाटा वडा झालेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. हे असे आपण पहिले छान वडे तयार करून घेऊया. गोल केलंय, थोडे दाबायचे, जास्त पण मोठे नाही करायचे, नाहीतर मग ते आतून शेकले जाणार नाहीत छान. छोटे मध्यम आकाराचे आणि थोडे असे दाबायचे. असा वडा आपला तयार आहे. आता हे आपण साबुदाणे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. एका कढईमध्ये आपण तेल घेतलंय. आता हे तेल छान गरम होऊन देऊया पहिले. गॅस आपण फास्ट केलेला आहे. तेल गरम झालंय. आता आपण यामध्ये वडे टाकूया.
वडे लगेच परतायचे नाहीत, नाहीतर ते पुन आपल्या ह्याला चिकटून जातात झाऱ्याला. त्यामुळे लगेच चिक पलटी नाही करायचे, थोडा वेळ एक पाच मिनिटं ठेवायचं त्यांना तसंच. थोडा गॅस फास्टच ठेवायचा सुरुवातीला. हे छान आता बघा हे झाले, थोडं परतून घेऊया यांना एकदा परत. गॅस आता थोडा मीडियम करूया, जेणेकरून आतून पण छान भाजले गेले पाहिजेत. मध्यम आचेवर तळले की ते छान आपले क्रिस्पीसुद्धा होतात वडे आणि आतून चांगले शिजले पण जातात. छान आता भाजलेले आहेत, दोन्ही साईडने तळले गेलेले आहेत छान. आता याला काढूया. बाकीचे पण वडे तळून घेऊया. ते लक्षात ठेवायचं की तळ आपण वडे जेव्हा सोडतो तेव्हा गॅस आपला फास्ट पाहिजे, नाहीतर मग वडे तेलकट होतात. तुम्ही बघू शकता छान खरपूस कसे भाजलेले आहेत वडे. आता आपण यांना काढून घेऊया.